नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण कोणतंही वाटण न घालता पनीरची भाजी मस्त अशी चमचमीत आणि चवदार कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथं पावशेर पनीर घेतलेले स्वच्छ धुवून आणि असं बारीक कट करून घेतलेले. आणि हे पनीर आता आपण थोडंसं तेल टाकून छान अगोदर परतून घेणार आहोत. पाच मिनटं थोडंसं परतून घ्यायचं म्हणजे भाजीला एकदम छान चव लागते. तर इथं थोडं थोडं करून मी परतून घेतलेले, अर्धा अर्धा करून पावशेर पनीर घेतलेले. हे पहा, असं थोडंसं सोनेरी कलरवर परतून घ्यायचं. आज ह्या भाजीला आपण कोणतंही वाटण वगैरे घालणार नाहीत, फक्त चार टोमॅटोची प्युरी वापरणार आहोत. ह्याच्यामध्येच आपण छान मस्त भाजी बनवणार आहोत. एक पॅकेट घेतलेले पनीर टिक्का मसाल्याचं आणि ते आता आपण टोमॅटो उकडेपर्यंत दोन कप दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. हा मसाला छान मस्त मिक्स करून घ्यायचा दुधामध्ये, गाठी वगैरे फोडून घ्यायच्या. तर तोपर्यंत आपले टोमॅटो उकडतात. टोमॅटो उकडल्यानंतर पाच ते दहा मिनटात हे सगळं साल आहे ते ह्याचं टोमॅटोचं काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असे छान टोमॅटो प्युरी घ्या करून घ्यायचे. हे पहा, अशी मस्त प्युरी झालेली आहे आता. आता याच कढईमध्ये आपण ही प्युरी मस्त परतून घेणार आहोत तेलामध्ये. दोन पळ्या तेल घातलेले. छान आता दोन मिनटं हे टोमॅटो प्युरी परतून घ्यायची. दोन मिनटानंतर हे परतल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपण जो मिक्स केलेला आहे दुधामध्ये मसाला तो घालून घ्यायचा. आणि परत आणखी पाच मिनटं आता हे छान दोन्ही मिक्स करून छान परतून द्यायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत, म्हणजे भाजीला छान चव येते. या पद्धतीने एकदा तुम्ही पनीरची भाजी करून बघा, नक्कीच खूप सर्वांना आवडेल. खूप छान आणि सोपी पद्धत आहे आणि काही वाटण वगैरे कुठलंही घालायची गरज नाही. फक्त हा एक मसाला पॅकेट आहे पन्नास ग्रॅमचं, ते घालायचं. खूप छान भाजी होते ह्यानी, बाकी काही घालायचं नाही, सर्व ह्याच्यामध्येच मिक्स केलेलं असते. तर छान मस्त परतून झालेले बघा आता आपण. आणि ह्याच्यामध्ये आता आपण पनीर घालून घेणार घ्यायचं आहे. पनीर घातल्यानंतर छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणखी पाच मिनटं छान परतून घ्यायची आहे भाजी. असं तेल सुटायला लागल्यानंतर ह्याच्यामध्ये वरून थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार पातळ भाजी किंवा घट्ट जशी तुम्हाला आवडते तशी पाणी घालू शकता तुम्ही. थोडंसं मीठ घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही मसाल्यामध्ये, सर्व मिक्सच मसाला आहे हा, पनीर टिक्का मसाला मिक्स म्हणून भेटतो. आणि थोडंसं तिखट घालून घेतलेलं आहे.
अगदी दहा मिनिटांत मस्त अशी चमचमीत आणि चवदार पनीरची भाजी तयार झाली. हॉटेलपेक्षा भारी घरच्या घरीच अशी भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एखादी छानशी कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा, अशी मस्त पनीरची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. धन्यवाद.